नमस्कार, मी संगीता. माझ्या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, आज आपण घेतला इथं एक अर्धा भोपळा. हा अर्धा भोपळा अगदी मस्तपैकी म्हणतात ना, अर्ध्या भोपळ्यातच माणसाचं पोट भरणार आहे. चला, तुम्ही ह्या भोपळ्यापासून अनेक भाज्या वगैरे केल्या असेल, अगदी वेगवेगळे पदार्थसुद्धा केले असेल, पण आपल्याला काय बनवायचे आता? हा भोपळा याची वरची अशी मस्त साल काढून घ्यायची आणि जर साल साल जर कडक असली तरच काढा. भोपळा दोन तीन दिवस आणून ठेवलेला असन, मग त्याची साल सुकती आणि कडक होती, मगच साल काढायची. आणि जर ताजा भोपळा असन, नाही साल काढली तरीही चालते. हे बघा, मी आता ह्याची अशा पद्धतीने भोपळ्याची साल काढून घेतले. भोपळ्याचे तुम्ही अनेक प्रकार केले असेल, पण हा प्रकार तर पहा, आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल की नक्की काय बनवायचे. अगदी सगळ्यांना आवडन असा हा आपल्याला पदार्थ बनवायचा आहे. मी आता याची संपूर्ण साल काढून घेतली आणि भोपळा अगदी स्वच्छ धुवून घेतला आहे. चला, आता ह्या खोबऱ्या किस खोबरं किसायची किसणी, त्याने हा भोपळा आपण किसून घेऊया बघा. आणि तुम्हाला जर ते आतमधल्या त्याच्या बिया व ते कापसागत असतं ते जर आवडत असेल तर तुम्ही संपूर्ण भोपळा किसू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हा भोपळा किसून घ्यायचा आहे. आता मी ते आतमधलं तर नाही घेणार, कडकडणीच भोपळा किसणार आहे बघा. हे बघा, असा मस्त किसून घेतला हा भोपळा. आणि आता हा भोपळा आपल्याला एका भांड्यात ओतून घ्यायचा आहे बरं का. अगदी सोपी, अगदी म्हणतात ना, दहा मिनटाच्या आतच ही रेसिपी होते. अगदी छान पद्धतीने मी त्याच्यात टाकून घेतला आहे आणि भोपळा बी अगदी मस्त दिसतोय हो का, असा पाण्यात टाकला आहे. आता त्याला घ्यायचं आहे आपल्याला धुवून आणि पिळून बी घ्यायचा, म्हणजे आपलं ते खराब पाणी निघून जातं. आता संपूर्ण भोपळा मी त्याच्यात टाकून घेते बघा. आणि खरं सांगू का मैत्रिणींनो, अशा वस्तू केल्या की आपली मुलं अगदी आवडीने खातात. मग तुम्ही भाजी करून द्या, ती नाही खाणार. इथं मी भोपळ्यात अर्धी वाटी रवा ओतते बरं का. अर्धी वाटी रवा टाकलेला आहे मी. आणि आता अर्धी वाटी पोहे, हे बघा. आता हे रवा आणि पोहे तर भिजले पाहिजे आपल्याला. मग आता काय करायचं, ते मिक्स करायचं आणि त्याच्यावर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं बरं का. म्हणजे आपला रवा आणि पोहे हे दोन्हीही मस्तपैकी फुगून निघन.
अगदी ओलसरपणा त्याच्यात जाणवला पाहिजे. आपल्या हाताला थोडंसं पाणी घेऊन ते मिक्स करायचं, कारण की भोपळा आपण धुवून घेतलेला आहे, तो बी वल्ला आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण मिक्स करून घ्यायचे. आता तुम्हालाही नसन कळालं की काय करायचे. आपल्याला काय धपाटे थालपीठं वगैरे करायची नाही आहे. चला आता मस्तपैकी हे वाटण वाटलं आहे. हिरवी मिरची, एक मिरची आणि त्याच्यात लसूण, हे दोन्हीही मी वाटून घेतलं आहे बघा बारीक, आणि जिरीसुद्धा वाटून घेतली आहे त्याच्यात. मिरची वगैरे मी टाकून घेतलेली आहे बघा. आता टाकायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ, अगदी थोडंच टाकायचं कारण की आपली सामग्री बी थोडीच आहे. इथं थोडीशी हळद टाकायची आणि आता टाकायची धना पावडर. आता टाकायची कोथिंबीर आणि थोडीशी मिरी पावडर बी टाकली बरं का त्याच्यात. आता हे आपल्याला पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे मस्तपैकी बघा. अगदी चांगलं एक जीव झाला पाहिजे त्याचा. अगदी छान गोळा झाला आहे बघा. आणि आपले पोहे आणि रवासुद्धा छान भिजला आहे. चला आता याचं बनवूया. बॉल बी करायचे नाही बरं का आपल्याला. पहा अगदी छान असे याचे भोपळ्याचे वडे करायचेत. पहा बरं आता अगदी मस्त असे वडे होणार आहे, खमंग कुरकुरीत. मग अगदी झटपट नाश्ता हा होणारा, खूपच छान. कसं आहे, रोज रोज पोहे वगैरे खाऊन कंटाळा येतो, मग काहीतरी वेगळं बनवायचं आणि आपल्या मुलांनासुद्धा खायला द्यायचं. अगदी छान पद्धतीने हे आपल्याला वडे बनवायचे आहेत बरं का. हे बघा असं मध्ये होल पाडून घ्यायचं आणि मी अगदी मस्त हे सगळे वडे असे बनवून घेणार आहे आणि एक एक तळणार आहे सुद्धा. हे बघा तेलही आपलं तापलं आहे अगदी मस्त. आणि आता आपण त्याच्यात वडे सोडून देऊया. जास्त नाही पण तीन तीन वडे तर नक्कीच सोडणार आहे मी बा. अगदी कलर बी खूप छान आला आहे वड्यांना बा, मस्त कलर आला आहे.
वडे अगदी खरपूस होणार आहे, आतमध्ये बी खायला सुंदर लागणार आहे आतूनसुद्धा. चला वडे तर झालेत तयार, आता आपण काढून घेऊया आणि बाकीचेसुद्धा तळून घेऊया बरं का, अगदी पटापट. मग आहे का नाही झटपट होणारी रेसिपी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. तुम्ही कुठून बोलता तेही मला सांगा, कोणत्या गावातून बोलता, कोणत्या शहरातून बोलता. अगदी चार वडे त्याच्यात बसलेले आहेत कढईत, ते सुद्धा मी परतून घेते आणि काढते. बघा आता मस्त भाजलेत, अगदी कलर बी अगदी अप्रतिम. तुम्ही हे वडे चहासोबत खा किंवा चटणीसोबत खा, अगदी छान लागणार बरं का. आणि तसे खाल्ले तरी खूप मस्त लागणार हे वडे, अगदी पौष्टिक हेल्दी म्हणतात ना असे हे वडे आहेत. चला वडे तर झालेत बघा, मस्तपैकी गरम गरम चहा आणि हा भोपळ्याचा वडा. मैत्रिणींनो आवडला का? बघा किती छान रंग बी दिसतोय. चला आवडला असला तर पटापट एक एक लाईक करा. चला मग उद्या भेटूया आपण, बाय.